या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे गेल्या तीन वर्षापासून बाबू पाटे साहेबांच्या माध्यमातून शिव छत्रपती राजे प्रतिष्ठान जुन्नर तालुका आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येत या असतं यावर्षी मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष राजे छत्रपती प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने बाबू पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या कॅम्पचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये दरवर्षीप्रमाणे सर्व रोग निदान शिबिर त्याचप्रमाणे यावर्षी महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग कॅन्सर संबंधित सगळ्या प्रकारच्या रक्त तपासण्या आणि त्याचबरोबर सर्व उपकरणांनी सुसज्ज अशी कॅन्सर व्हॅन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली होती आणि त्यामध्ये जवळपास पन्नासपेक्षा जास्त मॅमोग्राफी करण्यात आल्या त्याचबरोबर इतर सर्व रोगांचं निदान या ठिकाणी करण्यात आलं आणि या कॅम्पमधनं जे पेशंट स्क्रीनिंग होतील त्या सर्व पेशंटची शस्त्रक्रिया आपल्या कक्षाच्या माध्यमातून आणि बाबू यांच्या माध्यमातून आपण सर्वतोपरी मोफत मग महात्मा ज्योतिबा फुले असेल पी एम जे वाय असेल सी एम फंड असेल किंवा धर्मादाय रुग्णालय असेल अशा वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून आपण सर्व उपचार आणि त्यांच्या शस्त्रक्रिया मोफत करून देणार आहोत शाळा या वर्षी मोठी उपस्थिती होती गेल्यावर जवळपास पंधराशे पेक्षा जास्त रुग्णांनी या सगळ्या प्रक्रिये सहभाग घेतला होता या वर्षी मोठी रुग्णांची संख्या होती या सगळ्या गावपातळीवर मोठा शिबिर काय सांगाल काय सुविचार कसं कार्या गेल्या वर्षी जवळपास अडीच हजारपेक्षा जास्त रुग्ण या ठिकाणी आपण तपासले होते आणि त्यामध्ये सातशेपेक्षा जास्त सर्जरीज जा या याच्यातनं आपण केल्या होत्या यावर्षी जवळपास सहा हजारापेक्षा जास्त रुग्णांची तपासणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आता स्क्रीनिंगचा मी सगळा आकडा आल्यानंतर ते त्याच्या ज्या जेवढ्या काय सगळ्या शस्त्रक्रिया वगैरे असतील

हां बऱ्याच ठिकाणी कॅम्प घेतले जातात परंतु मॅनेजमेंट कॅम्प घेण्यासाठी मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं या ठिकाणी बाबू पाटे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील त्यांचं मॅनेजमेंट अतिशय चांगलं आहे आणि त्या कॅम्पसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं हा कक्ष आणि माननीय रामेश्वर नाईक साहेबांची या ठिकाणी अतिशय चांगली मदत झालेली आहे मॅनेजमेंट अतिशय महत्त्वाचं असतं खूप छान पद्धतीने मॅनेजमेंट या ठिकाणी होत त्याच्यामुळे हा कॅम्प अतिशय चांगल्या पद्धतीने सक्सेस झालेला आहे या पुढच्या काळामध्ये कक्षाच्या माध्यमात फडणवीस साहेबांच्या संकल्पनेतून रामेश्वर नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कक्ष नेहमी या कॅम्पसाठी तत्पर राहील आणि जी काही मदत लागेल रुग्णांसाठी ती मी यांना पूर्णपणे आश्वस्त करतो

आपले हे शिबिर सक्सेस होण्यासाठी मदत झाली गेल्या दोन वर्षांमध्ये ससून असतील किंवा अजून बाकी काही हॉस्पिटल असतील डी वाय पाटील सारखी या ठिकाणी आपण जाऊन शस्त्रक्रिया करत होतो पण यावेळेस मात्र साबरेसर मुख्यमंत्री सहायता कक्षाचे <laughs> पुणे जिल्ह्याचे प्रमुख झाल्यामुळं आता त्याला धर्मदाय जी काही हॉस्पिटल असतील धर्मदायच्या याच्या खाली त्याच्यात सुद्धा आपल्याला हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करता येणार आहे आणि खर तर ही पेशंटसाठी किंवा आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी निश्चित स्वरूपात आनंदाची गोष्ट आहे की असं व्यक्तिमत्व आज आपल्या सगळ्या पुणे जिल्ह्याला लाभलं आहे की जे सर्वसामान्य कुटुंबाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये प्रत्येक आडी अडचणीमध्ये उभं राहायचा प्रयत्न करते आणि खरोखर कर, मी आत्तापर्यंत जेवढ्या वेळा साबळेसरांना फोन केला असेल तेवढ्या वेळेस मला त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आहे आणि अशा व्यक्तिमत्वाने आज आपल्याकडं घर नारायणगावला येऊन दिवसभर थांबून आज हा कॅम्प सक्सेस करण्यासाठी मोठं योगदान त्यांच्या माध्यमातून मिळाले टीमवर्क आपल्याला प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे काम आपण सतरा अठरा वर्ष करतोय त्या पद्धतीत याही वर्षीचा हा कॅम्पचं आपलं नेहमीच सगळ्या टीमनी काम केल्यामुळं निश्चित स्वरूपात एक उजवा कॅम्प आपल्याला करता आला सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचता आलं आणि इथून पुढं त्यांनाही आश्वस्त आपल्या माध्यमातून करतो की इथून पुढं जी काही समजा ह्या कॅम्पला जरी काही लोक आली नसतील तर त्यांनी सुद्धा संपर्क साधला तर निश्चित स्वरूपात त्यांच्या ह्या सगळ्या जे काय हॉस्पिटलसाठी जी काही मदत त्यांना आवश्यक असेल निश्चित स्वरूपात करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्यासाठी कटिबद्ध असणार आहोत त्यांच्याकडे मागणी हीच की जो पेशंट येईल आमचा त्याचा मोफत आमचा उपचार व्हायला पाहिजे खर तर साबळे सरांच्या बरोबर अजून एक व्यक्ती निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या माग आहे ते राजा भाऊ आणि त्यांचं सुद्धा मदत प्रचंड आपल्याला कोरोनाच्या काळात आपण पाहिलं की राजाभवनमुळे खर तर राज आज अनेक लोकांना जीवदान मिळायचं काम का तालुक्यामध्ये जातो आणि त्यामध्ये खर तर नारायणगावातले अनेक पेशंट होते आणि त्या माध्यमातून खर तर सर असतील राजेभाऊ असतील किंवा राजाभाऊ कदम सारखे व्यक्तिमत्व आज नारायणगाव आले त्यांचा सुद्धा मनापासूनचा आभार मी व्यक्त करतो की तुमच्या माध्यमातून ही रुग्णसेवा करायची संधी आम्हाला मिळते आणि ते संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही त्यांना हा शब्द देतो सोने या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही ते दरवर्षीप्रमाणे वर्गीकरण करणार ज्यांना हॉस्पिटलायझेशनची गरज आहे त्यांना हॉस्पिटल साठी आपण मदत करणार मग इथून पुण्याला न्यायचं असेल ससून गाड्या येतात हॉस्पिटलच्या गाड्या येतात इथून आपण फक्त पाठवायचं काम करायचंय आणून सोडतात तिथलं सगळं व्यवस्था ते करतात आणि मला वाटतं हे मोठं काम आहे आपण फक्त मीडिएटर म्हणून काम करतोय पुढचं काम मात्र निश्चित स्वरूपात साबळेसर असतील भाऊ असतील हे भाऊ असतील यांच्या माध्यमातून पुढे होणार आहे आणि खरोखर त्यांच्या माध्यमातून एक चांगलं मोठं काम उभं राहते की जेणेकरून जे मुख्यमंत्री सहायता भांडायला अपेक्षित आहे असं काम करायचा प्रयत्न आप या आपल्या सगळ्या टीमच्या वतीने होते